Mumbai Tak brought to you by Badekar Group.
तुम्ही महागाई इथे वाढवाल आणि इथे महिलांना भत्ता द्याल तर ते चालणार नाही ना, त्यात फायदा काय हो? असं घेणार नाही असं खाणार, त्यात फरक नाही होत ना.
जास्त जोर आदित्य साहेबांचा.
एकनाथ शिंदेचे उमेदवार कोण आहे माहिती तुम्हाला?
आदित्य ठाकरे, आम्हाला त्यांनी खूप मदत केलेली.
सगळ्यांचीच हवा टाईट आहे. आमची गेली खाली, त्यांची झाली वर हवा. लाडक्या बहीण काढल्या, आमचेच पैसे आम्हाला देत आहेत. थोडं त्यांनी आपल्या खिशातलं देतोय तो पैसे.
एवढा वर्ष सरकार गेला होता कुठे, एवढा वर्ष का पैसे दिले नाही आणि आता लाडकी बहीण काढले, हे आमचा पैसा जातो.
आम्हाला आदित्य ठाकरे पाहिजे. मिलिंद देवरा पण आता आलाय, शिंदेच्यामुळे तो इकडं आला. मिलिंद आज देशपांडे कुठं होता एवढ्या वर्ष? कुठंच नव्हता, त्याचं नाव नाही ना गाव नाही.
आदित्य ठाकरेंचा परफॉर्मन्स चांगला आहे, फक्त यांचा ढोल फक्त वाजतोय सगळीकडे, नोटांचे बंडलं फिरतायत.
मला आदित्यच्या ह्यांनी थोडी मदत केलेली आहे काही कारणासाठी, त्यामुळे मला त्याच्याकडे कल आहे. आदित्यला मी ओळखते, त्याच्याकडे मला कल आहे. नाही नाही, सारखे पक्ष फुटतात, एक होतात, त्याला काय कोणालाच काय बेस नाही आहे, बेसलेस आहेत ते लोक. त्यांना काही प्रिन्सिपल नाहीत, काय नाही, का जिथे फायदा आहे तिथे जातात.
एकदा आता फक्त काय ते आले निवडून तर ते पुढे आणखी लाभ होणार आम्हाला, पुन्हा आले नाहीच आले निवडून तर आम्हाला काय लाभ होणार? आमची महागाई तशीच राहणार.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
राज्यामध्ये सध्या हिवाळ्याचा ऋतू सुरू आहे, पण ऐन हिवाळ्यामध्ये गरमीचं वातावरण निर्माण झालं आहे. याचं कारण म्हणजे राज्यामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि ह्या 288 मतदारसंघापैकी काही प्रमुख मतदारसंघ आहेत त्यावर राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. असे दोन मतदारसंघ म्हणजे परळी आणि WORLI. त्या WORLI मतदारसंघात आज आपण आहोत. हा आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे. इथे तिरंगी लढत होत आहे आणि ही तिरंगी लढतीचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे तीनही उमेदवार आहेत ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आणि बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आदित्य ठाकरे मैदानामध्ये आहेत, तर एकनाथ शिंदेंच्या SHIVSENA कडून मिलिंद देवरा या मैदानामध्ये आहेत, तर बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे RAJ THACKERAY यांच्या मनसेकडून SANDIP DESHPANDE या मतदारसंघामध्ये आहेत. आता लोकांची पसंती कोणाला, लोकांच्या अडचणी काय, आदित्य ठाकरे यांनी 5 वर्षात आमदार म्हणून काम केलं आहे का, वरळीकर त्यांना परत संधी देणार का, हे आपण या नागरिकांकडून समजून घेऊयात. लोक भाजी खरेदीला आलेत आणि त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
हा बोला.
निवडणुका सुरू आहेत, काय वाटतं कोण निवडून येईल वरळीमध्ये?
इथे आदित्य साहेबांचा जोर आहे.
का, कशामुळे वाटतं, काय आदित्य साहेबांनी काय कामं?
कामं काय एवढी अशी झाली नाही, पण आमदार त्यांचा आहे, खासदार त्यांचा आहे, नगरसेवक पण सगळे त्यांचेच आहेत इकडे या साईडला, मग त्यांचा जोर जास्त आहे.
ओके, आणखी काय?
नंतर मिलिंद देवरांना पण आहे जोर, कारण का शिंदे साहेबांनी पण आता जी लाडकी बहीण योजना राबवली आहे, त्याच्यानंतर शिंदे साहेबांची पण कामं झालेली आहेत, दुसरा नंबर आहे मिलिंद देवरांचा आहे.
महाविकास आघाडी तर म्हणतंय की लाडकी बहिणीला जसं 1500 रुपये महायुतीनं दिले तसे आम्ही 3000 रुपये देणार आहोत.
देणार आहोत बोलले आहेत, दिले तर नाही आहेत ना, जे दिले त्याला महत्त्व आहे.
मग तुम्ही आता तर बोलले आदित्य ठाकरेंचा आवाज आहे, मिलिंद देवरांचा पण आवाज आहे,
मी आदित्य ठाकरेचा आवाज म्हणजे कसं, आता खासदार त्यांचाच आहे, इकडचे चारही नगरसेवक आहेत त्यांच्याच आहेत,
मग निवडून कोण येईल?
जास्त जोर आदित्य साहेबांचा.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल? निवडणुका सुरू आहे सध्या,
ADITYA THACKERAY येईल. कामं आहे त्यांची.
काय कामं केली सांगू शकाल?
बिल्डिंगची कामं त्यांनी भरपूर केली आहेत. फंडातून त्यांनी आमच्या बिल्डिंगमध्ये बघितले आपण, कामं विमं केली आहेत, गार्डन बिर्डन बांधलेले आहेत पोरांसाठी, कामं त्यांनी चांगली केलेली आहेत.
विरोधक तर म्हणतात ADITYA THACKERAY ॲक्सेसेबल नसतात, भेटत नाहीत लोकांना, मतदारसंघात फिरकत नाहीत. त्यावर तुम्हाला काय वाटतं, फिरकतात ADITYA THACKERAY, येतात मतदारसंघात?
नाही, पण आपल्याला काही गरज लागत नाही ना, कारण शाखा प्रमुख त्यांचे नगरसेवक प्रत्येक शाखेमध्ये असतात आणि बिल्डिंगमध्ये येऊन जातातच, काय काम आहे काय नाही. मग त्यांनी सांगितलं की तिथपर्यंत पोचलं जाते.
काय वाटतं सध्या प्रचारात आघाडीवर कोण आहे, मिलिंद देवरा, SANDIP DESHPANDE की ADITYA THACKERAY?
नाही नाही, ADITYA THACKERAY.
बरं, राज्यामध्ये कोणाचं सरकार यावं असं वाटतं तुम्हाला? वाटतं
आता काय सांगू शकत नाही कोणचा सरकार येईल, पण भाजपचा येईल असं वाटते, कारण ते इंटरपोल दाखवतात ना की 160 165 असं.
भाजपचं येईल का बरं? नाही नाही, पण तुम्हाला काय वाटतं, भाजप कामं करतं असं वाटतं तुम्हाला?
आता तर सुरुवात तर केलेली आहे त्यांनी बी कामं करा.
काय कामं केली होती वरळीमध्ये अंदाज?
आता वरळीमध्ये कामं त्यांनी प्रत्येक झोपड्याची योजना चालू केली आहे, प्रत्येक ठिकाणी कामं.
पण ADITYA THACKERAY तर म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही सुद्धा ते वरळीच्या बीडीडीच्या चाळींचा प्रकल्प मार्गी लावला, त्यांनीच लावला असं वाटतं ADITYA THACKERAY.
कोणी नाही नाही, असं काय नाही, काम बिम सगळं चांगले आहे. अजून तर काय वाटत नाही बेकार काय केलं, चांगला
पण ADITYA THACKERAY निवडून येतील असं वाटतं.
येतील, येतील, नक्की येतील.
दादा काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे वरळीमध्ये सध्या?
वरळीमध्ये सध्या ते आदित्य ठाकरेचीच दिसतं.
आदित्य ठाकरेंची. का बरं?
इकडे काम वगैरे केले ते मग हिशोबाने तेच दिसतंय. ज्यात आपल्याला काय माहिती नाही तरी अंदाजाने तेवढं सांगितलं.
आणि तुम्हाला लाडकी बहीण योजना माहिती आहे? तुमच्या घरी महिलांना लाभ मिळाला त्याचा?
नाही नाही, आम्ही लोक गेले पण नाही, आमची चुकी आहे की आम्ही गेले नाही, आम्हाला काय त्याचा लाभ नाही मिळाला. आम्ही लोक गेले नाही ते आमची चुकी.
काय वाटतं तुम्हाला, वरळीच्या तुम्ही,
हो.
काय वाटतं, निवडणुका सुरू आहेत, कोणाचे हवा आहे वरळीमध्ये, कोण निवडून येईल वाटतं?
SHIVSENAच वाटतंय, कारण
कोणती SHIVSENA? दोन SHIVSENA आहेत आता, एकनाथ शिंदेची आणि उद्धव ठाकरेंची.
एकनाथ शिंदेचाच वाटतंय.
EKNATH SHINDE का बरं, का वाटतं एकनाथ शिंदेची SHIVSENA निवडून येईल?
जास्तच झाले म्हणजे त्यांच्या लाडकी बहीण योजना की किती काय योजना आहे त्यांच्यामुळे असं.
एकनाथ शिंदेचे उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही, एवढा आयडिया नाही आहे.
पण मतदारसंघात आता हवा कोणाची, नेमकं निवडून कोण येईल, काय वाटतं अंदाज तुमचा?
अंदाजने 50-50 वाटतं, आता काय बोलू.
50-50 वाटतं. तिरंगी लढत आहे सध्या, SANDIP DESHPANDE पण निवडणुकीच्या रिंगणात आहेत मनसेकडून.
No idea.
इथे आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे? निवडणूक सुरू आहे सध्या वरळीमध्ये, ती
मध्ये सगळीच निवडणूक, आता काय करायचं त्याला, जे नशिबात असेल ते आता कोणाची काय बोलू शकत नाही.
कोण निवडून? ADITYA THACKERAY निवडणुकीला उभा आहेत, MILIND DEORA आहेत आणि SANDIP DESHPANDE मनसेचे उमेदवार.
आम्हाला भेटणार ADITYA THACKERAY, आम्हाला त्यांनी खूप मदत केलेली. हां, आमच्या धंदेवाल्यांचा लय चांगलं केलं आहे, म्हणून आम्ही त्यालाच हे करणार.
पण विरोधक तर म्हणतात ADITYA THACKERAY मतदारसंघात फिरकत नाहीत, त्यावर तुम्हाला काय वाटतं? फिरकतात ते, येतात तुमच्या भेटीला?
आमच्या भेटीला कुणीच येत नाही ना, हे येत ना तर ते सगळे आपले आपली पुडी बांधतात, पण आम्हाला काय आसरा त्यांचाच आहे लय आसरा त्यांचा आम्हाला. आम्ही कुठे काय झालं BMC बोलो, पोलीसवाले बोलो का, तर आम्ही शाखेमध्ये जातो, शाखेमध्ये आमचं प्रश्नाचं उत्तर येतं, म्हणून आम्हाला तो आवडतो, बस एवढंच, बाकी काय नाही.
काय दादा, कोणाला काय वाटतं, कोणाची हवा आहे वरळीमध्ये?
हवा काय आम्ही काय सांगू शकत नाही तसं काय.
कोण निवडून येईल, काय वाटतं? निवडणुका सुरू आहेत, उमेदवार माहिती आहेत तुम्हाला?
उमेदवार आहेत, माहिती आहेत, सर्व माहिती आहे. आम्ही आता ज्याला द्यायचं आम्ही त्यालाच देणार.
पण अंदाज तुमचा, कोणाची हवा आहे, कोण प्रचारात आघाडीवर आहे, कोण निवडून येईल?
नाही, तसं काय मला एवढं काय कल्पना नाही.
काय आजी, निवडणुका सुरू आहेत, काय कोणाची हवा आहे वरळीमध्ये?
आता कोणाची सांगणार, तिघं पण उभे आहेत, म्हणजे कोणाची सांगणार आम्ही हवा आहे ती? सगळ्यांचीच हवा टाईट आहे. आमची गेली खाली, त्यांची झाली वर हवा. हा, आमची महागाई केली दुनियाभरची.
आमची महागाई करून टाकली. हां हां, गाय गरीबाला हा ते देतात.
मागायला काय तोंड आहे का त्या? लाडक्या बहीण काढल्या, आमचेच पैसे आम्हाला देत आहेत. थोडं त्यांनी आपल्या खिशातलं देतोय तो पैसे.
एवढा वर्ष सरकार गेला होता कुठे? एवढा वर्ष का पैसे दिले नाही आणि आता लाडकी बहीण काढले, हे आमचा पैसा जातोय.
आमचाच पैसा आम्हाला आहे.
हा, आणि महागाई.
कारण लोक काय हा नाही, लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण. अरे लाडक्या बहिणी, तुम्हाला एवढं कळतं की लाडकी बहीण कुठून येते?
हा,
हा पैसा आमचाच आम्हाला येतोय. हा, नोकऱ्या नाही पोरांना, महागाई किती, तेलाच्या पिशव्या किती, काय किती महागलंय, काय गरिबांनी करायचं?
गाय गरिबांनी.
आमच्यासारख्याने काय करणार आम्ही? हा, दुनियाभरचे आता बघा कांदा 100 रुपये झाल्यात, लसूण 400 रुपये किलो, म्हणजे काय खाणार माणूस?
हो,
ज्याचा एक माणूस कमवायला त्याचं त्या माणसानं काय करणार? 10,000 पगारांमध्ये कसं भागवणार माणूस? काय फिक्स नोकऱ्या आहेत? सगळ्या टेम्परवारी नोकऱ्या सर्वांना आहेत. हा, म्हणजे काय करणार माणूस?
बरोबर आहे,
एका 10,000 एकाच माणूस. आता माझ्या घरात 2 पोरं कामाला आहेत म्हणून मला काय वाटत नाही. 20,000 येतात घरात, खोटं कशाला बोलू की 20,000 येतात. त्याचं कसं तरी आपलं, त्यात लहान बाळ आहे, त्याचा दवाखाना, माझा दवाखाना, हातपाय दुखतात, हे दुखतंय, ते दुखतंय, ते चालू असतं.
बरोबर आहे.
म्हणजे काय करणार?
बरं, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय?
मिळालाय, माझ्या सुनेला मिळालाय, मला नाही. मी 60 वर्षाच्या वरचं आहे, म्हणजे मला नाही.
ओके, बरं, वरळीमध्ये कोण म्हणून आमदार म्हणून तुम्हाला कोण हवंय? SANDIP DESHPANDE आहेत, ADITYA THACKERAY आहेत, MILIND DEORA आहेत.
आम्हाला ADITYA THACKERAY पाहिजे.
का बरं ADITYA THACKERAY? त्यांचं काय कामं सांगा,
केलंय वरळीत त्यानं काम केलेलं आहे.
काय प्रमुख कामं सांगा तुम्ही केले त्यांनी.
प्रमुख कामं एवढी मला माहीत नाही, पण त्यानं कामं केल्यात. वरळी ही त्यानं पुढं आणली.
ओके,
SANDIP DESHPANDE आता आलाय, मिलिंद देवरा पण आता आलाय, शिंदेच्यामुळे तो इकडं आला. मिलिंद आज देशपांडे कुठं होता एवढ्या वर्ष? कुठंच नव्हता. त्याचं नाव नाही ना गाव नाही, एवढ्या वर्ष तोच इथं वरळीत आहे. म्हणजे आम्ही त्यालाच निवडून देत होतो एवढ्या वर्ष, आदित्य ठाकरेलाच. म्हणजे काहीतरी कामाचा हाय माणूस थोडासा तरी, एक रुपयातला चार आणे तर कामाचा आहे. देशपांडेचं आत्ता नाव आलंय. देशपांडे कुठं होता एवढ्या वर्ष? कुठंच नव्हता. त्याचं नाव गाव पत्ताच नव्हता देशपांड्याचा. ते राज ठाकरेने उभा केला म्हणून देशपांडे झाला. मग ह्यो देवरा त्याला पण त्याने उभा केला म्हणून तो इकडं आला वरळीत. त्याचा तर काय सांग पत्ता होता वरळीमध्ये? हा पहिल्यापासून वरळीतला माणूस आहे.
काय आजी तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल वरळीमध्ये?
कोण निवडून येणार आहे आता? हे सगळे बोलतात ते जो येईल तो येईल, हात पाय तेवढा पुरतं जोडतात.
जे कोणी येईल तो येईल. मग आम्हाला मागाय आमची
उमेदवार माहिती आहेत तुम्हाला? ADITYA THACKERAY आहेत, मिलिंद देवरा आहेत, SANDIP DESHPANDE आहेत, कोण निवडून येईल?
कोण येते येईल बाळ ठाकरे आणि काय उदय ठाकरे येईल एखादा येतील.
उद्धव ठाकरे. राज्यात कुणाचं सरकार येईल वाटतं तुम्हाला, एकनाथ शिंदेचं की उद्धव ठाकरेंचं?
काय माहित नाही तेवढा. ते दोन वरळीत नाही येईल त्याला आम्ही सांगतो.
तेवढं सांगू शकतो.
राज्यातलं कोणाचंही आम्ही नाही सांगू शकत.
ठीक आहे, आणखी एक ताई आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा बरोबर. काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल वरळीमध्ये?
जो येईल तो आमचा चांगला खरा, बस, बाकी काय म्हणणं नाही आम्हाला. आम्हाला घरात तर कोण कामाला नाही.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही सरकारच्या?
ते नाही म्हणत नाही, आम्हाला भेटलं नाही म्हणत नाही, पण माझ्या काय म्हणणं आहे, पोरांना नोकरी दिल्या ते लाडकी बहिणीपेक्षा पोरांना नोकरी द्या, पोरी आहे त्यांना नोकरी द्या, त्यांचा फायदा तरी होईल. हे असे दिवस तरी नाही बघणार 4-4 रुपयाच्या विकायला. हा, पुढचा विचार आम्हाला पण करायला पाहिजे ना. कुणी पण येऊ द्या, आमच्या पोराबाळाला नोकरी द्या, बाकी काही नको आम्हाला.
आणखी काही दादा आहेत, त्यांच्याशी बोलू का? काय दादा, वरळीमध्ये कुणाची हवा आहे, कोण निवडून येईल वाटतं?
ADITYA THACKERAY.
का बरं ADITYA THACKERAY?
हे साहेब जुनी माणसं आहेत ना, जुनी माणसं आहेत, जुनी माणसं सगळी भरपूर दिवसापासून आहेत.
आणि राज्यात कोणाचं सरकार येईल काय वाटतं?
नाही, पुढचं नाही सांगू शकत आपण, पुढचं नाही सांगू.
ओके, आणखी एक आजी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. आजी, मी तुमचा 1 मिनिट वेळ घेतोय. काय वाटतं वरळीत कोणाची हवा आहे?
आणि मला ना यातलं काय माहीत नाही.
निवडणुका सुरू आहेत विधानसभेच्या, आमदारकीच्या.
हां,
ADITYA THACKERAY उभा आहेत, SANDIP DESHPANDE आहेत आणि
मी बाहेर पडतच नाही पायामुळे, पाय दुखतो ना, गॅप आहे माझ्या पायाला, म्हणून मी बाहेर नाही पडत कुठे आता.
बरं, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला तुम्हाला?
नाही, आम्हाला नाही मिळाला, पोलिसांना नाही.
ओके, एक युवक आहे इथे, तो केळी विकतो. काय दादा, काय वाटतं वरळीत कोणाची हवा आहे?
मला तर वाटतं मिलिंद देवरा.
मिलिंद देवरा.
MILIND DEORA तर शिंदेचे उमेदवार आहेत, बीजेपीचे नाही.
हाँ, बीजेपीचा येणार आहे. ते काय है, इतना महंगाई है कि आदमी कुछ भी नहीं कर पा रहा. 15-20 हजार के पगार में क्या.
पण सरकारमध्ये तर EKNATH SHINDEच आहेत आणि तुम्ही तर म्हणतात महागाई पण आहे.
दोन्ही पण आहे, पण काय करणार आम्ही? काय करणार? सरकार पण काय करणार है? सरकार आएगा भी तो भी किसका वही होएगा, सब जनता को पता है, सबको मालूम है, हर जगह वही हाल है. अभी जो हवा चल रहा है अभी लोगों को दिख रहा है भाई, लोगों का भी कहना यही है. अभी अपन भी कुछ बोल
तुझ्या माहितीस्तव सांगतो, राज्यामध्ये दोन आघाडी आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी. महाविकास आघाडी असं म्हणते की आम्ही जर सरकारमध्ये आलो, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार यांची जी आघाडी आहे ते म्हणतात की आम्ही जर राज्यात आलो तर आम्ही महागाई स्थिर ठेवणार, जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार. त्यांना तुम्ही मत देणार?
नहीं तर मी तर है तर समोर आहे ते देने वाले आदमी को दे सकता हूँ, बाकी किसी को नहीं.
काय दादा, राज्यात निवडणुका सुरू आहेत, वरळीमध्ये कुणाची हवा आहे, काय वाटतं?
त्यातलं आपल्याला काहीच माहिती नाही, सॉरी. हे राजकारणामध्ये गजकारण आहे, तुम्ही सॉरी काही बोलू नाही.
का बरं राजकारण म्हणजे गजकारण का?
मला समजतच नाही त्यातलं राजकारण, मला समजतच नाही.
बरं दादा, वरळीमध्ये सध्या निवडणुका सुरू आहेत राज्यामध्ये, वरळीमध्ये 3 उमेदवार आहेत, कोणाची हवा आहे, काय वाटतं कोण निवडून येईल?
ADITYA THACKERAY.
का बरं ADITYA THACKERAY?
आदित्य ठाकरेंचा परफॉर्मन्स चांगला आहे, बिडीचाळीचा विकास चालू आहे, परत बाकीचं कोस्टल रोड, परत सीपेस आपलं हे अजेलीचं कटाळ्याचं बांधकाम नूतनीकरण, अशी बरीच कामं आदित्य ठाकरेंनी निवडून आल्यानंतर MUMBAI हे आपला WORLI विधानसभेमध्ये केलेली आहेत.
पण EKNATH SHINDE महायुती तर म्हणते की कोस्टल रोडची कामं, अटल सेतूची कामं ही आम्ही मार्गी लावली.
नाही, ते उद्धव साहेबांनी त्याचं हे केलेलं आहे उद्घाटन, आणि EKNATH SHINDEंचा काही संबंधच येत नाही. त्याचं उद्घाटन, त्याचं हे आपलं फीत कापली उद्धवजींनी, आदित्य आपल्या कोस्टल रोडची.
बरं, राज्यामध्ये काय वाटतं कोणाचं सरकार येईल?
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, 180 ते 185 जागा त्यांना मिळणार.
वा, तुम्ही तर कौलच सांगून टाकला.
हो, म्हणजे जनतेचा जनाधार आहे ना त्यांना, जनतेचा जनाधार आहे. हे का मी माझ्या मनाचं सांगत नाही.
बरं, राज्यामध्ये सध्या महायुतीनं लाडकी बहीण योजना अशा आणि अशा योजना आणल्या आहेत, अशा योजना मिळायला पाहिजेत असं वाटतं का तुम्हाला?
ॲक्च्युली ह्या योजना ज्या चालू केल्या आहेत त्या फार चुकीच्या आहेत. लोकं यांनी काय होणार, सुस्ताड होणार आहेत किंवा आपल्याला फुकटचं खायला भेटतं आहे. त्याऐवजी त्या सरकारने असं करायला पाहिजे होतं की महागाईवरती नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं, बेरोजगारीवरती नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या 2.5 वर्षामध्ये जवळजवळ मला 5 ते 6 हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत, त्यांच्यावर त्यांचं लक्षच नाही. ते तिकडचं डायव्हर्ट करताना नको, ते फक्त लाडकी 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 करत राहतात, त्याला महत्त्व नाही. लोकांना असं द्या, भीक नका देऊ त्यांना. 5 वर्षामध्ये तुम्ही काय देणार स्थिर भाव ते सांगा.
असं स्थिर भाव तर महाविकास आघाडी देत आहेत.
महाविकास आघाडीने मनोहर जोशीच्या काळामध्ये 5 वस्तूंचे भाव स्थिर ठेवले होते ना. जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हा त्यांनी 5 वस्तूंचे भाव एकदम स्थिर ठेवले होते 5 वर्ष.
अशा या लोकांनी काहीतरी शेवटी कसं कुठल्या गोष्टीला नियोजन लागतं, यांच्याकडे नियोजन नाही. फक्त यांचा ढोल फक्त वाजतोय सगळीकडे, नोटांचे बंडलं फिरतायत.
ताई, तुमचा एक मिनिट वेळ घेतोय मी. काय वाटतं, राज्यात सध्या निवडणुका सुरू आहेत, काय वाटतं कोण निवडून येईल वरळीमध्ये? वरळीमध्ये आवाज कोणाचा आहे?
बोलायचं आपल्या मनात काय ते बोलत जायचं.
नाही नाही सांगता येत. मी मत कोणाला द्यायचं तेच विचार करते. माझा कल भाजप किंवा शिवसेनेकडे आहे.
SHIVSENA कोणती? SHIVSENA दोन आहेत, उद्धव ठाकरे यांची आणि एकनाथ शिंदेची.
आता एकदा वाटतं उद्धव ठाकरेला द्यावं, एकदा वाटतं एकनाथ शिंदेना द्यावं. त्यांचे उमेदवार सांगू शकता मला? कारण
मी तुम्हाला माहितीस्तव सांगतो की वरळीमध्ये 3 उमेदवार आहेत, जे की ADITYA THACKERAY सध्या आमदार आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे इथे उमेदवार आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आहेत आणि मनसेकडून SANDIP DESHPANDE आहेत. तर तुम्ही कोणाला पसंती द्याल?
कोण आहे?
ADITYA THACKERAY स्वतः आहेत, उद्धव ठाकरेंचे पुत्र.
अच्छा, चालेल. आता असं माझं मत मी तुम्हाला डिस्क्लोज कसं करू?
नाही, माझं मत नाही सांगत, तू आवाज कोणाचा, सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एक हवा आहे, हवा हवा हवा
सरकारच्याबद्दल मला कोणाच्याच बद्दल काही फारसं हे नाही आहे, इंटरेस्टच नाही आहे. फार गडबड करतात, फार गोंधळ घालतात, डोक्यात शिरू नये इतकं गडबड करत असतात, कॉम्प्लिकेट करतात. त्यातून मला आदित्यच्या ह्यांनी थोडी मदत केलेली आहे काही कारणासाठी, त्यामुळे मला त्याच्याकडे कल आहे. आदित्यला मी ओळखते, त्याच्याकडे मला कल आहे. असं एवढंच मी बोलू शकते.
बरं, राज्यामध्ये सध्या मध्यंतरी 2 पक्षफुटी झाल्या, राष्ट्रवादीची आणि SHIVSENA, ते तुम्हाला आवडलं असं 2 पक्षफुटी?
नाही नाही, सारखे पक्ष फुटतात, एक होतात, त्याला काय कोणालाच काय बेस नाही आहे, बेसलेस आहेत ते लोक. त्यांना काही प्रिन्सिपल नाहीत, काय नाही, का जिथे फायदा आहे तिथे जातात, त्याला अर्थ नाही.
हुकुमशाही मान्य नाही, लोकशाही मान्य.
काय दादा, काय वाटतं वरळीमध्ये सध्या आवाज कोणाचा, कोणाची हवा आहे?
वरळीमध्ये आता दोनच हवा आहे, एक उद्धव ठाकरेचा आणि दुसरा तो मुरली देवराचा मुलगा.
बरं, कोण निवडून येईल वाटतं, ADITYA THACKERAY, मिलिंद देवरा की SANDIP DESHPANDE?
बहुतेक तो उद्धव ठाकरेचा मुलगा ADITYA THACKERAY.
का बरं, त्यांनी काय कामं केलीत, काय सांगू शकाल? वरळीमध्ये ते सध्या आमदार आहेत.
हो, काम केलेलं आहे बरेच लोकांचा, पण ते शिंदे पार्टीचा कसं काय आहे, शिंदे SHIVSENA, ते पहिला शिवसेनेमध्ये होते, ते फुटली, बाहेर पडले. का बाहेर पडले? जेव्हा तुम्ही पक्षात होते तुम्हाला लोकांनी निवडून दिला, मग तुम्हाला फुटायचं कारण का होता?
तुम्हाला आवडलं पक्षफुटी राष्ट्रवादी काँग्रेस आणि SHIVSENA?
ते फुट ते गेले 40 जे गेलेत ना, ते आपल्याला आवडलं नाही, ते चुकीचं केलं त्या लोकांनी.
लोकांनी तुम्हाला निवडून दिला SHIVSENA म्हणून, पण तुम्ही सेना सोडून दुसरा पक्षांतर केलं ते बरोबर नाही आहे ना. लोकांना मतं घेऊन तुम्ही नंतर तुम्ही आपल्या मताने जे कामं करता ते कसं काय बरं आहे?
इथं आणखी एक ताई आहेत, त्या भाजी खरेदीला आल्यात. ताई, तुमचा 1 मिनिट वेळ घेतोय मी. सध्या वरळीच्या तुम्ही, काय वाटतं वरळीमध्ये सध्या राज्यात निवडणुका सुरू आहेत, वरळीमध्ये हवा कोणाची, आवाज कोणाचा, कोण आमदार होईल वाटतं?
हो, वरळीच्या. मला आता एवढी काही आयडिया नाही की कोण आमदार होणार आहे, पण कुणीही झालं तरी आमचं काय भलं होणार.
नाही, तुम्ही मतदान पण करणार आहात, उमेदवार माहिती तुम्हाला?
हो, आता इथे SHIVSENA आहे.
SHIVSENA कोणती?
हं?
SHIVSENA कोणती? दोन आहेत, धनुष्यबाण आणि मशाल, उद्धव ठाकरेंची आणि एकनाथ शिंदेची.
उद्धव ठाकरेंची पण आहे, मशाल आहे आणि SHIVSENA एकनाथ शिंदेची आहे. आणखी काय मनसे आहेत आणि कोण आहेत.
बरं, लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला?
हो, मिळालं ना. आम्हाला लाभ मिळाला त्याचा. पण काय आहे, एकदा आता फक्त काय ते आले निवडून तर ते पुढे आणखी लाभ होणार आम्हाला. पुन्हा आले नाहीच आले निवडून तर आम्हाला काय लाभ होणार? आमची महागाई तशीच राहणार.
बरं, महाविकास आघाडी ADITYA THACKERAY ज्या आघाडीकडून निवडणूक लढवतात त्या आघाडीनं असं सांगितलंय की आम्ही जर सत्तेत आलो तर 3000 रुपये महिलांना देणार, महालक्ष्मी योजना आणणार. तुम्हाला ती आवडणार नाही योजना?
हो, नक्कीच आवडेल हो. त्यांनी काहीतरी महिलांसाठी विचार केला आहे म्हणून ते ते आहे. पण काही वर्षांनी एक कोणीतरी आपल्या महिलांचा, बहिणींसाठी विचार केला आहे, चांगलं आहे. पण त्यांनी हे पण विचार केला पाहिजे, त्याबरोबर आमची महागाई पण कमी केली पाहिजे. तुम्ही महागाई इथे वाढवाल आणि इथे महिलांना भत्ता द्याल तर ते चालणार नाही ना. त्यात फायदा काय हो? असं घेणार आणि असं खाणार, त्यात फरक नाही होत ना. म्हणजे आम्हाला पैसे पण द्याल आणि इथे महागाई वाढवाल, त्याचा काय आम्हाला फायदा आहे का? तुम्हीच सांगा बघू. सत्तेवर आलात ना तर महागाई कमी करा, तर बायकांना जरा शांती मिळेल मनाला. ते महागाई थोडी कमी झाली तर लोकांना शांती होईल. आम्ही मिडल क्लास लोक कमवतो 4 रुपया, त्याचं घालवतो 12 आणे, म्हणजे महागाईलाच आमचं किती जातं. आमची इन्कम काहीच राहत नाही हो, सेविंग काहीच होत नाही. त्यामुळे त्यांनी महागाईविषयी विचार करत आम्हाला खूप आवडेल.
बरं, राज्यात कोणाचं सरकार येईल वाटतं? कोणाचं सरकार यायला तुम्हाला आवडेल?
मला तर शिवसेनेचं आवडेल.
कोणती SHIVSENA?
SHIVSENA म्हणजे मशाल नाही, SHIVSENA धनुष्यबाण.
धनुष्यबाण एकनाथ शिंदेचे.
त्यांनी काहीतरी पुन्हा एकदा करून यावं आणि पुन्हा याच्यावर विचार करून पुढे जावं असं मला वाटतं. पुन्हा विचार करावा या महागाईवर.
महागाई तर महागाई वाढली तुम्ही म्हणता, सत्तेमध्ये EKNATH SHINDE आणि भाजपच आहे, मग त्यांना मत द्याल तुम्ही?
ते मी आता तुम्हाला असं सांगू शकतो ना मी कुणाला मत देणार ते.
नाही, मत तुम्ही कोणाला मत देणार सांगणार नाही, मी सांगतोय.
नाही नाही, मी आता मी तुम्हाला सांगितलं ना, नवीन एकदा ते एकदाच आले, 3 वर्ष झाले त्यांना, पुन्हा त्यांना संधी मिळाली, त्यांनी त्या संधीचं पुन्हा सोनं केलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
या ताई म्हणतायत पुन्हा एकनाथ शिंदेंनी पुन्हा संधीचं सोनं केलं पाहिजे. काय दादा, काय वाटतं वरळीमध्ये कोणाची हवा आहे सध्या? निवडणुका सुरू आहेत,
नवा.
निवडणुका
हा हो, बरोबर आहे.
कोणाची हवा आहे?
हवाचं काय आपण बोलू, सगळे दोन तो शेर राहिले आता, काय बाकी सगळे <laughs> तो शेरों की लड़ाई और क्या है.
कोण कोण?
दो जन ही है, तीर और मशाल.
मशालवर
तीर दो जन रहेंगे.
AADITYA THACKERAY आणि MILIND DEORA.
इकडे दबदबा आहे इकडे.
आदित्य ठाकरेंचा दबदबा आहे.
त्यांचे कामं चांगले झालेले इकडे, त्याला आवडतं ते सगळ्यांना.
काय वाटतं ताई, कोण निवडून येईल वरळीमध्ये?
क्या जाए?
WORLI में कौन चुनकर आएगा? ELECTION जारी है.
हाँ.
कौन चुनकर आएगा?
है वो.
AADITYA THACKERAY, MILIND DEORA, SANDIP DESHPANDE, कौन चुनकर आएगा?
आदित्य आएगा.
ADITYA THACKERAY. ओके. इथे एक भाजी विक्रेते दादा आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय दादा, काय वाटतं, कोण निवडून येईल WORLI?
AADITYA THACKERAY.
का बरं ADITYA THACKERAY?
कारण पहिली गोष्ट तर ते इकडचे उबाठाचे उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरेंचे आणि सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेचे नातू आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे A+ गेल्या टायमाला आम्हाला हाक मारलेली, त्यांनी जवळपास 80% A+ WORLI करून टाकलं त्यांनी.
आणि वरळीमध्ये सध्या आमदार कोण होईल हे 23 तारखेला निकालातूनच स्पष्ट होईल. कॅमेरामन सह अनिकेत सह मी स्वानंद, Mumbai Tak.